ते या भूमीवरी अलंकापूर, कुठे अलकावती नाव आहे, कुठे अलंकापूर नाव आहे, भिन्न भिन्न काळात भिन्न भिन्न नाव आहेत. सह्याद्री उपखंडाच्या प्रकरणात असं आलं की इंद्र आकाशमार्गाने चालला होता. इंद्र इंद्र पूर्वी ऐरावतासह वर्तमान वर्ण फिरत असायचा म्हणे. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणे, पाहावे पुराणे विचारून. ठीक आहे, पाहिलं आम्ही, तो असा वरून चालला होता. ऐरावत देखणा, ऐरावत देखणा आणि त्याच्यावर बसणारा अति देखणा. काय पर्सनॅलिटी त्या इंद्राची. दोन तीन वेळाला भेटी झाल्या माझ्या त्याच्या. अप्रतिम अप्रतिम अफलातून. इंद्र वरून जाताना उमा म्हणजे पार्वती अर्थात स्त्री शक्ती आणि शंकर या सिद्ध बेटात अलंकापूर निवासात वास्तव्याला होते. नीलकंठपुरीच होते ते शिव. ते तिथे असताना प्रकरण असं घडलं, कपडे बाजूला गळून पडले आणि शंकर दिगंबर झाले. त्या ब्रह्मानंदांचं एक पद मला आठवतं, सगळं पाठ नाही माझ्या. दिगंबर हो तो ऐसा हो, सदाशिव सर्व वरदाता, सदाशिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो, दिगंबर हो तो ऐसा हो. रमे सदा गिरिजा के संग, रमण धर हो तो ऐसा हो, सदाशिव सर्व वरदाता, दिगंबर हो तो ऐसा हो, हो तो ऐसा हो. भगवान भोले बाबा कपडे काढलेले निवांत होते, असे मस्त नाचत होते, भगवत चिंतनात तल्लीन होते. तल्लीनता, तद्रुपता, तन्मयता आणि तदाकारता या चार स्टेप उपभोगल्या त्यांनी, नाचत होते. आसवांच्या धारा लागल्या आणि इथे प्रत्यारमाईश्वरा आणि सूत्राणी ते लघुचे सूत्र बाहेर पडावे तसं डमरू वाजवला, कडकड कडकड कडकड, त्रिशूळ ठोकला आणि नाचायला लागली. पार्वती मंदी तुम्हाला लोक, मीडिया, समाज बदललेला काळ कळतो का? अजूनही पार्वत्या सांगतात असं. पूर्वी प्रपंचात असताना मलाही माझी पार्वती म्हणायची जरा फिनिशिंग करावं, हे कसलं गच्चाळ आहे सगळं तुला. मी म्हणलं तुला कळणार नाही, आम्हाला दरगावी फिरावं लागतं, आम्हाला फिल्टर पाणी कोण देणार आहे? ग्लास लावला की कचरा बाहेर जातो, स्वच्छ आत जातं, याकरता हा प्लॅन बसवलेला आहे.
कशावर लोकांचं लक्ष? तुला काढ म्हणलोय का मी येऊन? तुला काय करायचं याशी? ते हात लावीन तिथे गुदगुल्या काहीतरी काढला होता ना सिनेमा, बोट लावीन, मी नवीन काढणार, हात लावीन तिथे केस, म्हणजे जो हात लावीन त्याच्यावर केस करीन असं. विठ्ठल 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 विठ्ठल. पार्वतीला राग आला की उघड्या शंकराला, उघड्या शंकराला माझ्या नवऱ्याला पाहून हसला. म्हणजे त्या काळातल्या स्त्रियांना आपल्या नवऱ्याबद्दल कोणी विडंबन केलं तर सहन होत नसावयाचं अंडरलाईन. टीका केली तर राग येत असायचा. तिने शाप दिला, जा रे इंद्रा, मी अधिष्ठात्री आहे ना. त्या सप्तशतीत वर्णन आहे, विद्युतदाम समप्रभाम मृगपती स्कंद सीताम भीषणाम कन्याभिकरवालखेट बिलतस धस्ताभिरासेविताम हस्तैश्चक्रगदासिखेट विशिकाम शापम गुणम तर्जनी बिभ्राणा मणलात्मिकाम शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे शिवायै सततं नमः. दुर्गाच उमायन, उमाच दुर्गा आहे. तिने हातात पाणी घेतलं, शाप देऊन टाकला, मेल्या माझ्या नवऱ्याला हसलास काय, वाटोळ होईल तुझं, पतन पावशील. इंद्र घाबरला, रडायला लागला, खाली आला, ऐरावताला बाजूला काढलं, शंकरला हात जोडले, मला अधिकार कळला नाही, मी सहज हसलो, सहज हसलो, क्षमा मागतो. कधी कधी वादकाचं टाळकऱ्यांचं आपसातलं प्रेमाने बोलणं काही मुद्दाम नाही, आणि हसणं आपल्याला वाटतं आपलं काही चुकलं काही, फक्त त्यांना शाप द्यावा एवढी ताकद आपल्यात नसल्यामुळे आपण त्यांचं काहीच करू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
काहीच करू शकत नाही. आणि त्यांच्या शापाने आपलं हे सुद्धा वाकडं होत नाही, सरळच आहे. कधी असं करा ते सर वाकडं होतच नाही. मला दूध बासुंदी पिताना फार त्रास होतो. ते रामराव ढोक महाराज म्हणाले, जोशी बाबा, म्हणलं काय, तुम्ही एक स्ट्रॉ घ्या म्हणाले. जोशी बाबा धवल शुभ्र दाढी वाले वाल्मिकी सदर होकर हसने लगे, राघव अरे आपला माणूस आहे. विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
वक्ते महाराज तर फार मजा करायचे. सांगले म्हणे काय गोंधळ झाला बुवा, म्हणलं काय या पोऱ्याला म्हणलं थाप टाक, त्यांनी माझ्याच पाठीवर रपाटा मारला म्हणे.
मजा होती, मजा होती. क्षमा मागतो गड्यांनो, मजा संपत आली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
यांनी लोकांना शिकवावं एवढे ज्ञाते लोक आहेत, पण येऊन बसणं हे त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. ही भारतीय संस्कृती आहे, ही महाराष्ट्रांची परंपरा आहे. शाप दिला, उशाप काय? भगवान शिव म्हणाले ती रागवली आहे, माझ्याकडं कोणी पाहिलं तिला सहन होत नाही आणि मी कोणाकडं पाहिलं तिला आवडत नाही. आपल्यातल्या आपल्या ठेवा. त्यांनी दोन्ही भूमिका मांडल्या. माझ्याकडं कोणी पाहिलं तिला जमत नाही आणि मी कोणाकडं पाहिलं तिला सहन होत नाही, तिला वाटतं तिच्याकडंच पाहावं, काही चुकीचं नाही, कदाचित हसली असेल. उशाप काय भगवंता? उशाप एकच आहे, तुझं अंग वितळल्या जाईल, जलतत्वात रूपांतर होईल आणि तेच प्रकरण व्हायलं. तिचं नाव इंद्रायणी, इंद्रायणी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.